नमस्कार मित्र, मी Sandip tribhuvan बोली खानदेश मराठी मित्रांनो स्वागत करत. जसं की कालदी रातले जो जोरमा एकदम मुसळधार पाऊस होईना, त्या पाऊसमा शेतकरीसनी एकदम मोठ्या प्रमाणामा नुकसान होईने. म्हणजे जसं की कपास पीक असो, मका पीक असो, तसंच आपला धुळाना ग्रामीण भागमा एक शेतकरीने आपला शेतीमा जो मक्का होता तो मक्का मोडीसन ठेवला होता, जेणेकरून आता दि दिवाळी दसरा ही राहती त्याला अशी काहीतरी आशा होती की आता जे पीक येईन, जो मका निघीन आणि तो मका निघीसन ज्या पैसा येतील त्या पैसासोर तो काहीतरी दसरा दिवाळीना किंवा त्याला पोरसले कपडा असं लेवानी त्यांनी इच्छा होई. परंतु काल रात्री जो पाऊस पडना त्यांना मग अक्षरशः त्यांना स्वप्न चूर होई गे आणि त्या पाणी अक्षरशः वावरमा एकदम पाणीमा झेपी राहणार. म्हणजे त्यासना तर भाव ते सोडाच, त्या चारामा सुद्धा काम आणि अशी शेतकरीवर वेडी लागे. तर शेतकरीसना लवकर पंचनामा करीसनी त्यासले भरपाई द्या अशी शेतकरी मांग कराना. तर देखा ही बातमी.
कालदी रातले जो पाऊस पडना तर पाऊस इतला जोरमा पडना की जो आपला शेतकरीने आपला जो जवळजवळ त्याचा आठ दहा एकरमा जो मक्की लायला होता तो मक्की अक्षरशः पाणीमा हाऊ भिजाई गया. म्हणजे हाऊ कुठलाच गोष्टमा काम यावने ना खावाले ना ना चारामा काम माई. म्हणजे शेतकरी आपण देखू शकतोस की जेवढं या वावरमा पाणी आहे तेवढंच आता या शेतकरीना डोळ्यामा पाणी आता दिखी राहणं. म्हणजे सांगायची गोष्ट एकच आहे की दुसरीकडे सरकार हाऊ व्यापारी आणि सामान्य जनताना जी एस टीवर भर देस, पण परंतु आज ज्या शेतकरी आज दिवाळी दसरा सारखा सण आज त्यासना जवळ येईल म्हणजे जोगे येऊ ना आणि आज त्यासना तोंड अक्षरशः तो घास विस्काय राहणार. तर आपला सोबत शेत जो आर्णी गावना शेतकरी आहे दीपक पाटील, त्यासले आपण विचारू की त्यासनी काय वेदना आहे आते आणि त्यातले सरकार काय मदत करी. दादा, काय वेदना आहे तुम्ही आली आई सरकारपर्यंत तुम्ही म्हणजे काय सांगशात सरकार?
दादा, आमना स्वप्न ते गैरा होतात टाका पाहिजे ते आम्ही सब शेतकरी ना हो, शेतकरी टाका पाहिजे ना स्वप्न देखायला लागजा त्यांना घर माहिती इथं कर. हा, आम्ही इथला स्वप्न देखल होतात की बा नाही बा यंदा दिवाळी चांगली साजरी होई, मस्त पोरे सोरेसले कपडा लता लिसूत आपण आणि आपला घरदारले सगळा सोयरा बटा नाची कुदी चांगला राहसोत बुवा. जनतेनं कर्ज दिली मोक्या होईत असोत आपले मस्त आराम ना दिन येतीन बुवा आपले पण. पण काही नाही, कागदेश्वर शेतकरी ना राजा शाहू आणि शेतकरी राजाकडे काही कोणी दखत नाही. काय करा ना, शेतकरी सरकारवर पण भरोसा राहायची आधी काही भाव गाव नाही आपले आणि आपला वजा आपलेच उचलना पडती. शेतकरी करता सरकार गणभर लयच, पण आमनापर्यंत काय बिडी राहणार आधी काहीच बिडत नाही. रातले जो पाणी होईल ना मका मस्तपैकी मोडी तोडीशीन मस्त ऊन दाखाली सूत म्हणतं आणि घरी घालली सूत, पण ते स्वप्न न्यारच होतं. अहो भाऊ ना वरना काय होणं काय माहिती, शिकेल लिकेल राहतो ना मग बरं राहतं आमले.
नाहीच भाऊ, जाऊ दे, निसर्गाना कोप होई ग्या. पण आता आमले खरंच असं वाटेल ना भाऊ, देवनाच आमनावर कोप होई ग्या, कारण शिकेल नाहीत ना आम्ही जास्त, त्यानामुळे. अहो या मका मग इथलं पाणीशी आज इथलं गुडघा इथलं कोणता कोणता अधिकारी कोणा बांधपर्यंत जाईरा ना, आज काही कोणले पडेल नाही शी. मात्र ज्या टाइमले गांजा उना उतरना लाभा बाई त्यांनी बडी गाडी न गाडी त्यांना घरमा घुशी जास. वा रे वा, काही वांधा नाही शी. आई निधे निधे आमनं इथलं उत्पन्न यावं तर दोन दोन एक लाख नाही यावं तर भाऊ आमले ते मा लाख रुपया ते आमना खर्चच होई जा, तेल ते मीठ पुरता आम्ही खासू ते खासू भाऊ एवढं होतं. पण काहीच नाही, रातले पाणी उन्हान बट स्वप्न वाढलेलं आहे की आमनावालं.
खरंच शेतकरीनी ह्याही तळमळ आहे की एखादी म्हणजे शेतकरी एखादी गांजा जर तो लावता बा तर त्या ठिकाणी पूर्ण पोस्ट पूर्ण अधिकारी त्या ठिकाणी पोचतात. पण आज जो शेतकरीनी जो आपला अं, जीवन वर आधार म्हणजे त्याला काहीतरी भेटी बाबा यानावर त्यांनी काहीतरी लायले आणि त्यांनी आज नुकसान होईल तर त्याला पर्यंत कुठलाही अधिकारी त्या चक्कर मारायला येईल नाही अशी शेतकरीनी काही काही अं, मला फक्त अं, सरकारले आपला चॅनल माझं एवढंच सांगणं आहे की जेणेकरून जो असा अवकाळी पाऊस होत ते लवकरात लवकर जे आपला अधिकारी आहेत, जे आपला कर्मचारी आहेत, त्यासले आपला शेत बांधपर्यंत जा. जसं की एखादी इलेक्शन येस काही येस तेव्हा कसं गाड्यान गाड्या जातात तसंच शेतकरीपर्यंत आता पोचाने खरंच गरज आज शेतकरीवर येले. म्हणजे जेवढं पाणी या शेतमा दिकी राहीन तर तेवढंच पाणी हा शेतकरीना डोळ्यामध्ये दिकी राहणं यानाकडे सरकारने म्हणजे पूर्णपणे लक्ष द्यायला पाहिजे. हाही सरकारकडे विनंती करावी. बोली मराठीसाठी, बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.